हिवरखेड शहरात मान्सूनच्या पहिल्याच पावसात रस्ते जलमय झाले आहेत. नाले तुंबल्यामुळे नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. नगर परिषदेची निष्क्रियता स्पष्ट होत असून नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. मान्सूनच्या पहिल्याच पावसाने हिवरखेड शहरातील प्रशासनाची पोलखोल केली आहे. शहरातील पेटपुरा, जमादार प्लॉट, इस्लामपुरा, मोहसिनपुरा, बागीचा प्लॉट, इंद्रानगर आणि खोबराखरे प्लॉट या भागांमध्ये नाले तुंबले असून रस्ते पाण्याने भरले आहेत. पावसाचे पाणी रस्त्यावरच तुंबल्याने नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. हिवरखेड नगर परिषद होऊन 1.5 वर्षाचा कालावधी उलटूनही अद्यापही नाले सफाई, रस्ते दुरुस्ती आणि पावसाळ्याच्या पूर्वतयारीकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचे स्पष्ट झाले आहे. विशेष म्हणजे अद्यापही शहरातील गटारांची स्वच्छता पूर्ण झालेली नाही. त्यामुळे नाल्यांमध्ये घाण साचून डेंग्यू, मलेरिया यांसारख्या आजारांचा धोका वाढला आहे. वॉर्ड क्रमांक 5 मधील नागरिक अब्दुल खालिफ यांनी सांगितले की पावसामुळे रस्त्यावरून फिरणेही कठीण झाले आहे. तातडीने नालेसफाई करावी. तर सामाजिक कार्यकर्ते अब्दुल दानिश यांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. नगर परिषदेला 1 वर्षापेक्षा अधिक काळ झाला तरी शहराच्या समस्या पूर्ववतच आहेत, अशी टीका त्यांनी केली. नागरिकांनी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली असून अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. नगर परिषदेने आता तरी जागे होऊन कारवाई करावी हीच जनतेची अपेक्षा आहे.